नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी, विघ्न, संकट, बाधा असतात, दोष असतात, ग्रहदोष असतात, वास्तुदोष असतात, एखाद्यानं करणी केलेली असते किंवा शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये सतत येणाऱ्या अडचणी असतील, घरामध्ये सतत होणारी चिडचिड असेल किंवा घरामध्ये होणारे वादविवाद, कलह असतील आणि ते दूर करण्यासाठी आपण अनेक उपाय, सेवा, तोटके करत असतो. असाच जर आपण काही उपाय, सेवा, तोटके जर काही विशिष्ट तिथींना जर केले तर त्या विशिष्ट तिथींच्या देवी देवतांचे कृपा आशीर्वाद आपल्याला लाभतात आणि आपल्यावरची ही सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होण्यास मदत होतात. आता आपल्याला एक उपाय जाणून घ्यायचा आहे. लवकरच मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे, तर त्या आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, त्यावरती जाळायच्या आहेत. आता या कोणत्या वस्तू आहेत, कशा प्रकारे जाळायच्या आहेत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ज्याप्रमाणे श्रावण महिना हा भगवान भोलेनाथांना समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये केल्या जाणाऱ्या सेवा, उपाय यामुळं माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घराची भरभराट करते. घरामध्ये जी विघ्न, संकट, बाधा आहे तर ते दूर करण्यास मदत होते. तर आपल्याला आज जो हा उपाय बघायचा आहे तर तो आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6:30 ते 7:30 या वेळेत करायचा आहे. जरी आपल्याला हा उपाय संध्याकाळी तिन्ही सांजेला जरी करायचा असेल तर देखील मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला माता लक्ष्मीची पूजाविधी करायची आहे. जर तुम्ही व्रत करत असाल तर व्रताची मांडणी करून घ्यायची आहे, माता लक्ष्मीची, भगवान श्री विष्णूंची पूजा करून घ्यायची आहे, तुळशी मातेची पूजा करून घ्यायची आहे आणि आपल्या देवघरासमोर आपल्याला एक अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्याखाली सर्वप्रथम आपल्याला आसन तयार करायचं आहे. म्हणजे या दिव्याखाली एक प्लेट ठेवायची आहे आणि या प्लेटमध्ये अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत. त्या अक्षदा कुठेही तुटलेल्या, किडलेल्या, खराब झालेल्या नसाव्यात आणि या अक्षदांवरती एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. शक्यतो मातीचा किंवा गव्हाच्या पिठाच्या कणकेचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर तुम्हाला शक्य होत नसेल तर मग तुम्ही इतर धातूचा करू शकता. त्यानंतर या दिव्यामध्ये कलाव्याची वात, देशी गाईचं तूप, चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी आणि 2 अखंड लवंगा, भीमसेनी कापराच्या वड्या या वस्तू सर्व आपल्याला या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि हा दिवा आपल्याला माता लक्ष्मीसमोर अखंड दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. आता जर तुमच्याकडे देशी गाईचं तूप नसेल तर देवघरातील दिवा प्रज्वलित करण्यासाठी जो ती तेल वापरता तर ते तेल तुम्ही या दिव्यासाठी वापरायचं आहे, परंतु हा दिवा विझणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. आता हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत म्हणजे शुक्रवारपर्यंत सकाळी हा दिवा चालू राहील, म्हणजे 24 तास दिवा चालू राहील याची विशेष काळजी घ्यायची आहे, विझणार नाही. तर दिवसभर आपल्याला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, उपवास करायचा आहे, व्रत करायचं आहे. आपल्या जवळपास जर माता लक्ष्मीचं कुठं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला आता आपल्याला हा उपाय सेवा करायची आहे. तर सर्वप्रथम अगोदर आपल्याला तुळशीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. ज्याप्रमाणे आपण माता लक्ष्मीजवळ सकाळी जो दिवा प्रज्वलित केलेला होता तर त्याचप्रमाणे तुळशीजवळ देखील दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला जो हा उपाय करायचा आहे तर तो उपाय करण्यासाठी काही वस्तू घ्यायच्या आहेत. आता उपाय तुम्हाला 6:30 ते 7:30 या दरम्यान करायचा आहे, कारण 6:30 ते 7:30 या दरम्यान माता लक्ष्मी ही पृथ्वीवर वास करत असते आणि त्यामुळे तुम्हाला या वेळेतच हा उपाय करायचा आहे. पण काही कारणास्तव जर तुम्हाला करणं शक्य झालं नाही तर मग तुम्ही तिन्ही सांजेनंतर देखील रात्री 10 वाजण्याच्या अगोदर हा उपाय करू शकता, परंतु शक्यतो 6:30 ते 7:30 या दरम्यानच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आता एका प्लेटमध्ये मी ज्या काही वस्तू सांगत आहे तर त्या घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे 2 अखंड तमालपत्र. ही तमालपत्र कुठे तुटलेली, किटलेली, खराब झालेली, फाटलेली नसावीत. त्यानंतर या तमालपत्रावर एक ओंजळभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता मी ज्या वस्तू काय सांगणार आहे तर त्या वस्तू आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता, आजारपण, एखाद्यानं करणी बाधा केली असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर त्या दूर करण्यासाठी या वस्तूंचा वापर केला जातो. तर त्या या वस्तू आहेत. तर त्यानंतर पिवळ्या मोहरीनंतर तुम्हाला यावरती 2 अखंड लवंगा ठेवायच्या आहेत. त्या कुठे तुटलेल्या, किडलेल्या, खराब झालेल्या नसाव्यात. त्याचबरोबर 5 काळी मिरे आणि 2 लसणाच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत. हा लसूण देखील ठेवताना सोललेला लसूण नसावा तर न सोललेल्या लसणाच्या पाकळ्या आपल्याला यावरती ठेवायच्या आहेत. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही मग काळ्या मोहरीचा उपाय केला तरी देखील चालेल, पण दुसऱ्या गुरुवारी हा उपाय करताना तुम्हाला पिवळ्या मोहरीचाच उपाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला यावरती भीमसेनी कापराच्या अगदी 4 ते 5 वड्या ठेवायच्या आहेत. अशा प्रकारे या सर्व वस्तू आपल्याला या देवघरासमोर घेऊन बसायचं आहे. त्यानंतर आपल्या ज्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील, जी घरामध्ये काही विघ्न असतील, संकट असतील तर ते दूर करण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे, आपल्या इष्टदेवतांचं, कुलदेवतांचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या वरील सर्व विघ्न दूर करण्यासाठी यांना प्रार्थना करायची आहे. या ज्या वस्तू आपण घेतलेल्या आहेत तर त्या सर्व वस्तू आपल्याला अभिमंत्रित करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर मग आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला या देवघरासमोर ज्या ठिकाणी तुम्ही माता लक्ष्मीची पूजा मांडली असेल तर त्या ठिकाणी पाटावरती बसवायचं आहे किंवा खुर्चीवरती बसवायचं आहे आणि डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो किंवा आपण लहान मुलांची दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे आपल्या प्रत्येक घरातील कुटुंबातील व्यक्तीवरून या वस्तू फिरवायच्या आहेत. आणि त्यानंतर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, जिथूनच आपल्या घरामध्ये ही जी साडेसाती असेल, विघ्न असतील, बाधा असतील, ग्रहदोष असतील, करणी बाधा असेल किंवा इतर कोणतीही कितीही मोठी अडचण असेल तर ती ही सर्व काही या उंबरठ्यातूनच आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे आपल्याला हा जो उपाय करायचा आहे, या वस्तू जाळायच्या आहेत तर त्या आपल्या उंबरठ्यावरती जाळायच्या आहेत. आपला जो मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा आहे तर त्यावरती तुम्हाला या वस्तू ठेवायच्या आहेत. वस्तू ठेवण्यापूर्वी 7 वेळा आपण ज्याप्रमाणे आपल्या घरातील कुटुंबातील व्यक्तीवरून या वस्तू ओवाळून घेतल्या, उतरून घेतल्या, त्याप्रमाणे आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून देखील आपल्याला या फिरवून घ्यायच्या आहेत, ओवाळून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर उंबरठ्यावरती ठेवून या वस्तू पेटवून द्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी असेल, करणी बाधा असेल, इतर कोणतेही दोष असतील, विघ्न असतील तर ती यामध्ये जळून जातील. आता हा जो उपाय आहे तर तो उपाय तुम्हाला फक्त मार्गशीर्ष महिन्यातील एकाच गुरुवारी किंवा फक्त मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करून चालणार नाही, तर अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, संकष्टी किंवा ज्या विशिष्ट तिथी येतात, सणवार येतात तर त्यावेळेला करायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये जर असं कधी तुम्हाला वाटत असेल की घरामध्ये अचानक भांडणं होत आहेत किंवा आजारपण वाढलेला आहे, घरावरती काही ना काहीतरी बाधा येत आहेत किंवा इतर कोणत्याही कारणानं घरामध्ये पैसा टिकत नाही, घरामध्ये आलेली लक्ष्मी कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात आहे, तर तुम्ही यावेळेला देखील हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. आणि मी तुम्हाला ज्या या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या वस्तू तुमच्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल किंवा मी अगोदर सांगितल्याप्रमाणे कोणतीही बाधा असेल तर त्या दूर करणाऱ्या वस्तू आहेत. त्यामुळे कोणत्याही कुटुंबातील व्यक्तीला त्रास होणार नाही किंवा हानी होणार नाही. म्हणूनच तुम्हाला या वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तू जाळताना कोणालाही हानी पोहोचणार नाही, कोणाला त्रास होणार नाही याची देखील आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. तर ही सेवा तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी करायची आहे. एखाद्या गुरुवारी जरी करणं शक्य झालं नाही तर त्याच्या पुढच्या गुरुवारी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर शनिवार माता लक्ष्मीला शुक्रवार आणि मंगळवार समर्पित असल्यामुळे त्यावारी किंवा तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे ज्या विशिष्ट तिथी असतात, अमावस्या, पौर्णिमा, तर त्यावेळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर तुम्हाला का माहिती समजली नसेल किंवा तुमच्या जर काही अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.